नमस्कार मंडळी, मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर गुरुवारची सकाळची कामं मी आवरली आणि आता ठरवलं होतं की मी आज तूप बनवून घ्यावं, कारण घरातलं तूप संपत आलं आहे. मी संपण्याच्या अगोदरच तूप बनवते. ही 8 दिवसाची साई आहे, तर मी साई फ्रीजरमध्ये ठेवते आणि फ्रीजरमध्ये ठेवताना फक्त मी साई रोज काढते, त्याच्यात मी काही दही टाकत नाही, विरजण लावत नाही, फक्त साई साई फक्त मी 8 दिवसाची एकत्र करते. मी हे भांडं केलं आहे साई साई काढून ठेवण्यासाठी, हे चिनी मातीचं भांडं आहे. तर मी रोज फक्त साई काढते आणि फ्रीजरला ठेवते, फ्रीजमध्ये नाही ठेवत.
सकाळी मी तूप बनवायच्या अगोदर आदल्या रात्रीच मी हे भांडं फ्रीजरमधनं फ्रीजमध्ये ठेवते आणि मी बनवायच्या आधी 2 तास मग फ्रीजमधनंही रूम टेम्परेचरवर येण्यासाठी हे भांडं बाहेर काढून ठेवते. नंतरच मग आपली प्रोसेस करायला मी चालू करते. लोणी काढायची.
हलवावं लागतं आणि हलवल्यानंतर बाहेर सांडू शकतं, तर त्यासाठी थोडंसं मोठं पातेलं आपल्याला घ्यायचं आहे. तर मी या पातेल्यात सर्व काढून घेतलं आहे. त्यासाठी आपल्याला जास्त भांडे लागत नाहीत आणि मिक्सर लागत नाही ना, जास्त वेळही लागत नाही. तर मी आता या पातेल्यामध्ये सर्व साई काढून घेतली आहे. आता मी व्हिडिओ स्किप नाही करता तुम्हाला दाखवते की फक्त 2 ते 3 मिनिटामध्ये आपण विस्करच्या साहाय्याने लोणी काढणार आहे. आणि हे विस्कर सगळ्यांच्या घरी असते, त्याला रवी लागत नाही ना मिक्सर लागत नाही ना ब्लेंडर लागत नाही. आजकाल मुलींना कंटाळा येतो की तुपाची प्रोसेस खूप कंटाळवाणी आहे, तूप निघत नाही, त्यामुळे मुली काढण्याचा प्रयत्नच करत नाहीत. आणि खरंच ती कंटाळवाणी प्रोसेस आहे, पण ही या प्रोसेसनं तुम्ही काढलं तर तुम्हाला बाहेरचं तूप आणावंही लागणार नाही. आणि बाहेरच्या तुपाची क्वालिटी कशी असते आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की ते तूप असतं का वनस्पती तूप असतं तेच कळत नाही कधी कधी. आणि तूप घरात खूप महत्त्वाचं असतं लहान मुलांसाठी हे, म्हणून मग मी घरीच तूप बनवते बाहेरून आणण्यापेक्षा. आणि बाहेरील तुपामध्ये प्रिझर्वेटिव्हही असतात, त्यामुळं मग शक्यतो मी बाहेरून आणत नाही तूप, घरीच करते. आणि ही प्रोसेस बघितल्यानंतर तुम्हीही घरीच तूप बनवाल. बघा, मी फक्त 2 ते 3 मिनटामध्ये आपलं, कारण हलवल्यापासून फक्त 2 ते 3 मिनटापर्यंत, पण त्याची एक काळजी घ्यायची, आपल्याला थंड तूप दुधामध्ये जर तुम्ही फिरवत असाल तर ते निघत नाही, रूम टेम्परेचरला आल्यावरच निघतं. आणि याच्या
लोणी निघेल. आणि हे लोणी आपण बटर म्हणून पण बटर हे ह्या लोण्याचं करू शकतो आपण पावभाजीला वापरण्यासाठी, पण मी फक्त त्याचं तूप बनवते, कारण आमच्या घरामध्ये मला तूप जास्त लागतं लहान मुलं असल्यामुळे. तर हे लोणी व्यवस्थित निघते. तर लोणी आणि दूध हे खूप पटकन वेगवेगळं झालं आहे आणि काढण्यासाठीही आपल्याला जास्त हे करावं लागत नाही, गोळा तयार होतो त्याचा आणि आपल्याला अलगद घ्यायचा आहे एका भांड्यामध्ये काढून. तर मी तुम्हाला दाखवते की दुधापासून वेगळं झालं आहे आणि लोणी ते बाजूला झाले आणि त्या दुधात काहीच थोडंही लोणी शिल्लक नाही राहिलं, सगळं बाजूबाजूला झालं आहे. तर अगोदर मी मिक्सरने लोणी काढायचे, नंतर मी ब्लेंडर घेतला होता, मग ब्लेंडरने काढायचे, पण काही तूप निघत नव्हतं लवकर. आणि मग ब्लेंडर भरवा, भांडे भरवा, नंतर मग मिक्सरचे भांडे अगोदर निघायचे, मग ते घासा, परत हे चिकट असल्यामुळे मग त्याला गरम पाण्याने धुवावं लागतं. असे साध्या पाण्याने नुसतं घासून काही निघत नव्हते, चिकट चिकट लागायचे. त्यामुळे मग चुकीतून मी शिकले असं मला वाटतं, कारण कधी कधी चुकातून बी छान शिकतं. तसं हे हा माझा प्रकार झाला आहे. पण आता मला ही प्रोसेस करताना खरंच खूप छान वाटतं आणि एक प्रकारचं समाधान वाटतं की मी घरी बनवलेलं तूप खाते, कारण आजकाल सगळ्याच गोष्टीमध्ये भरपूर भेमिसळ असते. त्यामुळं मग घरी बनवलेलं खाणं हेच जे आपल्या हेल्थसाठी खरंच खूप चांगलं आहे. म्हणून किमान तूप तर आपण घरी बनवू शकतो, त्यासाठी मी तूप बनवते. मग लोणी काढून झालं आहे, तर मी एका भांड्यात काढले, तर तुम्ही डायरेक्ट पातेल्यात काढून कडवायला ठेवू शकता.
तर आमच्यात लोणी कोण खात नाही म्हणून मी काही ठेवणार नाही, तूपच बनवणार आहे. तर मी अगोदर काढून घेतले आणि हे आपल्याला लोणी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, जेणेकरून आंबट वास येणार नाही. आणि तुम्ही व्यवस्थित धुतलं तर हे तूप खूप दिवस जातं, काहीही होत नाही, त्याला बुरशी लागत नाही, छान राहतं खूप दिवस. आता ही मी थोडंसंच काढले, त्यामुळं तरी पण मी धुवून घेते, कारण तुपाला आंबट वास येत नाही, त्यामुळं मी धुवून घेते. आणि आता हे शिल्लक राहिलेलं ताक नाही, दूध आहे शिल्लक राहिलेलं. तर आता मी ह्याचं पनीर बनवणार आहे, कारण आमच्या घरात ताक खात नाहीत जास्त, मग ताक नाही खाल्लं की मग त्या झाडांना टाकावं लागतं. त्यामुळं मग मी काय करते, विरजण लावताना मी दही टाकत नाही आणि जे दूध राहतं त्यापासून मग मी पनीर बनवते. एक भाजी पनीरची होती, पण त्याचे क्यूब होत नाही, आपण घरी क्यूब नाहीत बनवत, तर मी भुर्जी बनवते त्याची आणि भुर्जी अप्रतिम होते. मी तुम्हाला रेसिपी टाकेल एक दिवशी भुर्जीची पण. तर मी तूप कडवायला ठेवलं आहे आणि पलीकड मी पनीरही बरोबरच बनवून घेईल. तर पहिल्यांदा दूध
गरम करून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला त्याच्यात लिंबू टाकायचं किंवा सायट्रिक ॲसिड, कोण विनेगर टाकतं. तर आता माझ्याकडं लिंबू नव्हतं, तर माझ्याकडं लिंबू सत्व आहे, सायट्रिक ॲसिड, त्याला सायट्रिक ॲसिड बी म्हणतात. तर आपण ढोकळा बनवण्यासाठी आणून असतंय घरात प्रत्येकाच्या आता, तर मी ते आणून ठेवलेलं आहे. कधी मला पनीर बनवण्यासाठी लागतं किंवा ढोकळा बनवण्यासाठी लागतं, तर मी ते अगोदर विरघळण्यासाठी ठेवलं आहे.
तर पाणी टाकून ठेवले आणि आपल्याला दूध उखळायचं आहे पहिल्यांदा. उखळलं की आपल्याला ते पाणी त्याच्यात टाकायचं आहे. आणि इकडेही माझं तूप चालू आहे. तर तुपाला मी थोडंसं हलवून घेते आणि तूप पण खूप छान होते. आणि आपल्याला तूप होत आल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं थोडं, कारण तूप छान रवाळ बनतं मीठ थोडंसं टाकल्यानंतर, जास्त नाही टाकायचं. आता नंतर मी विनेगरचं पाणी थोडंसं हलवलं की आपलं ते दूध बाजूला होते, पाणी बाजूला आणि पनीर बाजूला होऊन जातं. आणि इकडेही तूप माझं झालं आहे, मी त्यात थोडंसं मीठ टाकले. तर थोडंसं मीठ टाकल्यानंतर त्याला फेस आल्यासारखं होतं, पण खूप रवाळ होतं, खूप छान होतं. थोड्या वेळ राहतो तो फेस. आणि इकडं पनीरही झाले, मी त्यातलं पाणी काढते. आणि पनीर हे आपल्याला धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून लिंबू सत्वाचं पाणी आहे आंबटपणा तर तो धुवून जाईल. तर बघा आपल्या दुधात पाण्यात काहीच नाही, हे पाणी हे आपण यूज करू शकतो चपातीची कणिक मळण्यासाठी, आपण भाजीतही टाकू शकतो, पौष्टिकच. तूप आपलं रेडी आहे. आणि हे प्रोसेस पूर्ण प्रोसेस व्हायला 10 मिनटापेक्षा हे कमी टाईम जातो. तुमचं तूप जास्त असो किंवा थोडं असो, एवढीच प्रोसेस लागते आणि जास्त वेळ लागतच नाही. आपण भांड्यात काढल्यापासून 3 मिनटात तर तूप आपले म्हणजे लोणी निघतं आणि आपल्याला तूप करायला 4 मिनटं, कारण मंद आचेवर ठेवलं तर 5 मिनटं लागतील, पण फुल फ्लेमवर ठेवलं तर 2-3 मिनटात होईल. पण आपलं लक्ष नसेल तर मग करपू शकतो, त्यामुळं मी मंद आचेवरच करून घेते. तर मी आता तूप गाळून घेतलं आहे, तर तुम्हाला दिसते तूप किती झाले. तर ही केटल माझी तुपाची आहे. तर तूप माझं रेडी आहे. घरचं तूप खूपच छान होतं आणि कंटाळवाणी नसेल तर आपल्यालाही इंटरेस्ट येतो. तर तुम्ही नक्की करून बघा हे तूप, आणि आपल्या हातातून केलेले तुपाची टेस्ट आपल्याला खूप छान वाटते. तर हे आहे आमच्या जीवनातील खूप खूप असे विशेष गिफ्ट. तर ज्या वेळेस हे गिफ्ट आम्हाला मिळालं तर आम्हाला असं वाटलं की आपण जे काम करत आहे तर त्याची आम्हाला पोचपावती मिळाल्यासारखं आम्हाला वाटलं आणि तो खरंच आमच्या जीवनातील खूप छान एक क्षण बनला. तर हे पोर्ट्रे आहे सरांचं, तर त्यांच्या एका विद्यार्थ्यांनी काढून दिलं आहे आणि हे पेन्सिलने पूर्ण ड्रॉइंग केलेली आहे. फक्त व्हाईट पेजवर फक्त पेन्सिलचाच उपयोग करून हे ड्रॉइंग काढली आहे आणि इतकी अप्रतिम ड्रॉइंग काढली आहे, याच्या अगोदर मी कधीच पाहिली नव्हती, इतकी छान ड्रॉइंग त्यांनी काढली आहे. आणि हे एक पेन आहे वास्को the gamma, म्हणजे वास्को नी लिहिलेल्या पेनाची ही डुप्लिकेट आहे, म्हणजे ह्याच प्रकारच्या पेननी लिहिलं आहे असं म्हणणं आहे. आता हे पेनावरचं तरी ह्या बॉक्सवर तर वास्को the gamma ह्या पेनचं ते अँटिक कॅलोग्राफीचा पेन आहे. तर याच्यामध्ये काय काय आहे त्यांनी दिलं आहे, feather pen, replacement nib, pen nib, pen holder आणि इंक बॉटल असं काय काय आहे ते पण त्यांनी लिहिलं आहे. पण खरंच खूप छान आहे हा ही पेन. आणि वरची फ्रेम आहे तर त्यांनी ती ही फ्रेम खूप अप्रतिम आहे, तर तीही तुम्हाला दाखवते. तर हा पेन तर त्याने ज्यांनी दिला आहे तर त्यांनी त्यांचं मनोगत लिहिलं आहे. आता या पेननी काही सवय नसणार आहे कोणालाच, त्यामुळं हँडरायटिंग जरा कशीच येते असं मला तर वाटतंय त्या पेननी. पण बघू आता आम्हीही ट्राय करून बघू. पण पेन खूप अप्रतिम आहे. तर बघा मी दाखवते तुम्हाला पेन. तर त्याची पॅकेजिंग तर खूपच छान होती. तर पहिल्यांदा ते इतका हेवी आहे, तर असं हातात घेतल्यानंतर हेवी हेवी फील होते. आणि याचं हे इतकं क्वालिटी छान वाटली आणि दिसण्यास तर इतकं छान आहे, त्याचे कोरीव काम इतकं मस्त केलेलं आहे आणि पंखही लावला आहे.
वास्को the gamma हा असा धाडसी खलासी होता ज्याने भारतात येण्याचा पर्यायी मार्ग दक्षिण आफ्रिकेच्या टोकाला वळसा घालून शोधला. त्याने आपला प्रवास लिहिताना जो पेन वापरला त्याची ही रिप्लिका आहे. आणि हे नीप खराब झाले तर आणि ड्रॉइंग आपल्याला लिहिण्यानुसार त्यांनी काहीतरी 5 नीप दिले आहेत. आणि हे पेनचं स्टँड आहे. तर इकडं एकीकडं इंक ठेवायचं, एकीकडं हे लिहून झाल्यानंतर पेन ठेवण्यासाठी. आणि त्यांनी इंक पण बरोबरच दिली आहे. तर खूप छान आहे हे. तर आम्हाला तर खूपच आवडलं, खरंच खूपच गिफ्ट छान होतं. सरांनाही खूप आवडलं आणि आम्हालाही आवडलं आणि आमच्या फॅमिलीमध्ये पण खूप आवडलं सगळ्यांना. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा, कारण हे गिफ्ट आमच्या जीवनात ते खरंच अनमोल असे आहे आणि हे अँटिक पीस म्हणून आम्ही आमच्या घरामध्ये नक्कीच ठेवू. आम्ही ह्या पेनचा उपयोग करून एक लेटर लिहू. ज्या विद्यार्थ्यांनी आम्हाला हे गिफ्ट दिलं आहे त्यांचे आभार मानण्यासाठी आम्ही या पेनवर पत्र लिहून त्याला देऊ, म्हणजे त्यालाही छान वाटेल की आम्ही त्याच्या गिफ्टचा स्वीकार छान पद्धतीने केला आहे. तर तुम्हाला नंतर आता तिसरं गिफ्ट दाखवते.
तर हे गिफ्ट खूपच छान आहे. मला हेही खूप आवडलं, कारण वर्ल्ड्स बेस्ट टीचर म्हणजे आमच्या कामाची आम्हाला पोचपावती मिळाल्यासारखं झालं. तर हा फोटो त्याने फेसबुकवरनं घेतला आहे. हा आमच्या लग्नात काढलेला फोटो आहे आणि या फोटोबद्दल आमच्या आधीच खूप अशा भावना जुळलेल्या आहेत आणि हा फोटो आम्हाला मिळाला आणि बेस्ट टीचर म्हणजे दोन्ही क्षण आमच्यासाठी खूप महत्त्वाचे होते. त्या क्षणाची आठवण करून देणारा हा फोटो आहे. आणि अजून एक शर्ट आहे, तर शर्ट काय तुम्हाला दाखवलं नाही, शर्ट पण खूप छान आहे. एका शिक्षकाला, चांगल्या शिक्षकाला गिफ्टची अपेक्षा नसते की आपला विद्यार्थी एका व्यवस्थित माणूस आहे, एका चांगल्या हुद्द्यावर गेला, हेच खरं आमचं गिफ्ट आहे. तरी पण हे गिफ्ट दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. हे आम्ही खूप जपून ठेवू, कारण हेही आमच्या जीवनातील एक विस्मरणीय क्षण आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि गिफ्ट कसं वाटलं. Thank you for watching video. धन्यवाद.